सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शिवानी साडीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सुंदर अशा चंदेरी कॉटन साड्या आलेल्या आहेत. सगळे कलर परत अवेलेबल झालेले आहेत. हा कलर आती उघड. खूप सुंदर कलेक्शन आहे. चंदेरी कॉटन सिल्क आहे. ओके, प्राईसचं तुम्हाला माहिती आहे. याचा जो प पदर आहे तो टोप पदरमध्ये जाणार आहे. हे गोल्डन जरीचं काम आहे. हे जे दिसतंय ते गोल्डन जरीचं काम आहे आणि पूर्ण बेस आहे. हा वेगळाच ग्रीन कलर आहे, parrot green colour, light parrot green colour आहे. त्याला राणी मोरपिसी कलरचे काठ आहेत आणि ब्लाऊज पीस जाणार आहे रनिंगमध्ये. ब्लाऊज पीस हा पहा, हा जो रनिंगमध्ये त्याला ब्लाऊज पीस आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस याला नाही आहे. पहिले पण आपल्याकडे हे पीस आलेले, ठीक आहे. स्टॉक आलेला आहे. ज्यांना मिळाले नव्हते ते कलरसुद्धा आलेले आहेत. प्राईस जाणार आहे सातशे रुपये, फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग चार्जेस तुम्हाला पडणार आहेत. हा ग्रीन घे. आता आणखीन एक पीस हाफ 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 उघडून दाखवतीये. ठीक आहे. हा पहा, प्लेनमध्ये जाणार आहे wine colour, magenta colour. Magenta colour आहे, प्रॉपर मर्जंटा कलर आहे. त्याला पॅरेट कलरचे काठ आहेत. गोल्डनची जरी आहे, गोल्डन जरीचं काम आहे. टोप पदर जाणार आहे. नारायणपेठ साडी, इरकल साडी असे दोन्ही डिझाईन्स याच्यामध्ये आलेले आहेत आणि प्लेन ब्लाऊज पीस, त्याला काठ. ठीक आहे. सुंदर साडी फक्त आणि फक्त सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. थोडं उजेडात घे का ती, उजेडात तो कलर प्रॉपर दिसतो. तुझ्या इथे मांडीवर घे, तो वेगळा दिसतो बघ. हा बघा, हा प्रॉपर कलर आहे जो तुम्हाला आता दाखवलाय तो. इथे बघा, मी थोडासा अंधार होता जवळ तर तिथे वेगळी दिसत होती. हा प्रॉपर त्याचा कलर जाणार आहे. ठीक आहे, इथेच ठेवून दे खाली. आता हा दुसरा येलो कलर घे. सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. सेम असणार आहे सगळ्यांना, रनिंगच त्याचा पदर असणार आहे. पहा, आता आरतीताईंकडे जरा जवळ घेते, म्हणजे तिकडे तुम्हाला हा कलर एकदम प्रॉपर आपल्या लाईट म्हणजे आपल्या खिडकीतून तो प्रॉपर दिसतोय. हा जाणार आहे पदर, टोप पदर जाणार आहे आणि प्राईस जाणार आहे याची सातशे रुपये फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. चंदेरी कॉटनमध्ये जाणार आहे. चंदेरी कॉटन सिल्क असं तिन्ही फॅब्रिक ह्याच्यामध्ये ऑलरेडी आहे. हा पहा, मगाचा काठ हा वेगळा होता, आता तुम्ही पाहताय तो वेगळा काठ आहे. आधी कुठला दाखवलेला तो काठ वेगळा होता ना? हा हा ठीक आहे. बघा, आता याचा काठ वेगळा आहे. हा इरकल काठ आहे आणि मगाशी दाखवलेला तुम्हाला तो देखील. या कलरमध्ये दोन्ही शेडमध्ये थोडा थोडा फरक आहे. तुझ्या जवळ घ्या, ह्या तुझ्या जवळ घे, हा अजून जवळ घे. हा तो प्रॉपर कलर दिसतायत. पहा, प्रॉपर कलर दिसतायत. दोन्ही शेड वेगवेगळे आहेत, दोन्ही शेड वेगवेगळे आहेत, लक्षात घ्यायचं आहे. तो पॅरेड लाईट आहे आणि हा डार्क पॅरेड आहे, डार्क पॅरेड आहे.
ठीक आहे, काठ खालीच आहे. सातशे रुपये फ्री शिपिंग. दोन्ही कलर व्यवस्थित त्याचं टिक करून पाठवायचं आहे. ठीक आहे, चला ठेवून दे खाली. त्याच्यानंतर पहा, हा पण मर्जंटा वेगळा आहे, तो घे जवळ. या मर्जंटाला ऑरेंज काठ आहेत आणि त्याला तोही शेड आणि हाही शेड वेगळा आहे, लक्षात घ्यायचं आहे. तो डार्क मर्जंटा आहे आणि हा थोडा पर्पल डार्क आहे. ठीक आहे, दोन्ही व्यवस्थित त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्टॉक क्वांटिटीमध्ये आहे. आणि हा जाणार आहे चेक्समध्ये, हा चेक्समध्ये जाणार आहे. याचा पदर दाखव. मोर पीसी कलर डार्कमध्ये जाणार आहे. सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. हा बघा, आता याचा पदर वेगळा जाणार आहे. सातशे रुपये फ्री शिपिंग. याला पण तुम्हाला जो ब्लाऊज आहे तो रनिंगमध्येच येणार आहे. तुझ्या जवळ घे, तिकडे शेड वेगळे दिसत आहेत. हा बघा, एकदम प्रॉपर शेड आहे. त्यातला हा जाणार आहे पिंक शेड, पिंकला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. प्राईस जाणार आहे सातशे रुपये फ्री शिपिंग. हा जाणार आहे ऑरेंज कलर. हा पहा ऑरेंज कलर, ठीक आहे, ऑरेंज कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. आणि हा जाणार आहे ग्रे प्लेन, ग्रे प्लेन, त्याला ऑरेंज कलरचे काठ, रनिंग ब्लाऊज पीस. प्राईस जाणार आहे बघा, क्वांटिटी तिकडे आलेली आहे, इकडे पण क्वांटिटी आहे. तुम्हाला भरपूर स्टॉक आलेला आहे, जसे पीस हवेत तेवढे मिळतील. चला बाय बाय, पुन्हा भेटू उद्या दुपारी तीन वाजता.